नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. प्रत्येक आईने आपल्या मुलांना या चार गोष्टी शिकवायलाच हव्यात. मुलांना मोठं करण्यात आईचा फार मोठा वाटा असतो. आई मुलांना जे काही शिकवू शकते ते क्वचितच इतर कुठे शिकवलं जातं. आईकडून अपेक्षा असतात किंवा आईची ती जबाबदारी मानली जाते. आई ही मुलाची पहिली गुरु मानली जाते. अशा परिस्थितीत आई मुलांना जे काही शिकवते ते आयुष्यभर मुलासोबत राहते. आई जीवनाचे असे धडे देते जे आई आपल्या मुलांना लहानपणापासूनच शिकवते. आईने दिलेली ही दीक्षा मुलाच्या पाठीशी आयुष्यभर राहते. त्याला एक चांगला माणूस बनवते आणि योग्य अयोग्य यात फरक करायला शिकवते. जर तुम्ही देखील आई असाल तर तुम्ही तुमच्या मुलांना आवर्जून कोणत्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट आणि सेल्फ लव. सेल्फ रिस्पेक्ट आणि सेल्फ लव या दोन्ही गोष्टी आहेत ज्या प्रत्येकाला हव्या असतात, पण खूप कमी लोक हे साध्य करू शकतात. स्वाभिमान म्हणजे काय आणि हे दोन्ही गुण ज्यांनी स्वतःमध्ये कसे जोपासले पाहिजे हे तुमच्या मुलांना समजावून सांगा. दुसरी गोष्ट म्हणजे कधी हिंमत गमावू नका. लहान मुंगी धान्य वाहून नेत असताना भिंतीवर शंभर वेळा चढते, कधी पडते, कधी रस्ता भटकते, पण ती कधी हिंमत गमवत नाही. असंच कधी हिंमत गमावू नका हेही मुलांना शिकवायला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे संवेदनशीलता. अनेकदा मुलं हुशार, सद्गुणी असतात, पण ते संवेदनशील नसतात. लहानपणापासून मुलांना शिकवता येते कुणाच्या गरिबीवर न हसणे, दुसऱ्यांचे दुःख समजून घेणे, कुणाचे दुःख वाटून घेणे ही सुद्धा माणूस चांगला असण्याची लक्षणे असतात. हे मुलांना शिकवलं पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे आदर करणे. मुलांना लहानपणापासून इतरांचा आदर करायला शिकवले पाहिजे. समोरची व्यक्ती श्रीमंत असो वा गरीब असो, लहान असो या वृद्ध असो, स्त्री असो या पुरुष, प्रत्येकाला आदर दिलाच पाहिजे. तसेच इतरांच्या भावनांचा आदर करायला देखील शिकवा. ह्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.